नमस्कार. मुलांच्या सवयी या फक्त सवयी नाहीत तर संस्कार आहेत. या सिरीजमध्ये मी सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजची सवय सवय क्रमांक तेरा, रोज एक नवीन शब्द शिकण्याची सवय. असं म्हटलं जातं की जर एखादा वृद्धावस्थेत गेला पण जर तो रोज शिकत असेल तर मात्र तो तरुण असतो. पण जर एखाद्या लहान मुलाने शिकायचं बंद केलं तर मनाने मात्र तो म्हातारा झाला असं समजलं जातं. आपल्या मुलांमध्ये नवीन काहीतरी शिकण्याची सवय ही असलीच पाहिजेत. नवीन शिकण्याची सवय ही मुलांमध्ये उत्सुकता, कुतूहल तयार करते आणि त्या अर्थी त्यांचा विकासही होत असतो. मग तो त्यांचा बुद्धीचा विकास असो, त्याचबरोबर सामाजिक विकास असतो, तसेच त्यांच्या मनाचाही विकास होत असतो. ही सवय मुलांना कशी लावायची? तर नवीन शिकण्यासाठी मुलांना रोज एक नवीन शब्द शिकायला प्रवृत्त करा. रोज त्यांच्या कानावर एक नवीन शब्द पडेल असं पहा. मग तो कुठल्याही भाषेतला असेल तरी चालेल. त्या शब्दाचे वेगवेगळे अर्थ मुलांना सांगा. त्यासाठी मुलांबरोबर शब्दकोडी, शब्दांचे खेळ, गाणी अशा पद्धतीचे खेळ खेळाल तर मुलांमध्ये शब्दांची मध्ये रुची निर्माण होईल. एका शब्दाचे वेगवेगळे अर्थ कसे तयार होतात यासाठी जेव्हा तुम्ही मुलांबरोबर खेळ खेळता तेव्हा मुलं खऱ्या अर्थाने शब्दांशी समरसून जातात. नवीन शब्द जर मुलांना शिकायचे असतील तर मुलांना डिक्शनरी वाचायला शिकवा. डिक्शनरी ही वाचायची असते हे जेव्हा त्यांना समजतं तेव्हा सहज गंमत म्हणून ते डिक्शनरी वाचायला सुरुवात करते. अनेक घरात हा एक सोपा उपक्रम केला जाऊ शकतो. आज आपण एक कुठलाही नवीन शब्द शिकलो तो त्या मुलाने वहीत लिहून ठेवायचा आणि त्याचा अर्थ, त्याचबरोबर त्या शब्दामुळे त्याला अजून कुठले नवीन शब्द सुचले असतील तर तेही लिहून ठेवायचे. यासाठी फक्त दोनच मिनिटे लागतात, पण ही छोटीशी सवय काही वर्षांनी अत्यंत प्रभावशाली सिद्ध होते. अनेक घरात अशा वह्या तयार होतील. मुलांमध्ये अशी सवय लावण्यासाठी शब्दांच्या भेंड्या खेळणं हा सर्वोत्तम मार्ग असतो. आपण जसं गाण्याच्या, सिनेमांच्या भेंड्या खेळतो तशा शब्दांच्या भेंड्या जर खेळल्या गेल्या तर मुलं नवीन शब्द शिकण्याची इच्छा जास्त तीव्र होत जाते. त्यात मुलं आपोआप नवीन शब्द शिकतात. या सवयीतून मुलांना काय मिळेल? तर शिकण्याची सवय ही मुलांना यश मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. शिकण्याची सवय ही मुलांच्या विचारशक्तीला प्रगल्भ करतेच, त्याचबरोबर मुलांच्या बुद्धिमत्तेलाही प्रगल्भ करते.
ज्या मुलांमध्ये नवीन काही शिकण्याची आवड असते, नवीन शिकण्याची सवय असते, ती मुलं कायम सकारात्मक असतात. कठीण परिस्थितीत मार्ग काढणं हे या मुलांसाठी बाकी मुलांपेक्षा जास्त सोपं असतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली तर ही मुलं पटकन तक्रार न करता त्यातून मार्ग कसा काढायचा या विचाराकडे पटकन वळतात. तर ही सवय मुलांना तर ही सवय मुलांना रोजच्या दैनंदिन जीवनातही तितकीच उपयुक्त ठरणारी सवय आहे. याचबरोबर मुलांना पाढे, वाक्प्रचार, म्हणी यापैकीही रोज एक नवीन शब्द, नवीन वाक्प्रचार, रोज एक नवीन पाढा असं जर का पाठ करायला शिकवलं तर त्यामुळे मुलांच्या अभ्यासातही परिणाम दिसून येईल आणि मुलांना अभ्यासाचीही सवय लागेल. तर ही सवय तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.